मैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका, महादेवाला दोष देऊ नका. झाड कुंकवाच्या भाराने वाकलं, झाड कुंकवाच्या भाराने वाकलं, डाव्या बाजूला थोडंसं झुकलं, डाव्या बाजूला थोडंसं झुकलं. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष देऊ नका, महादेवाला दोष देऊ नका. झाड नारळाच्या भाराने वाकलं, झाड नारळाच्या भाराने वाकलं, डाव्या बाजूला थोडंसं झुकलं, डाव्या बाजूला थोडंसं झुकलं. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष देऊ नका, महादेवाला दोष देऊ नका. बेलफुलांच्या भाराने वाकलं, बेलफुलांच्या भाराने वाकलं, डाव्या बाजूला थोडंसं झुकलं, डाव्या बाजूला थोडंसं झुकलं. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष देऊ नका, महादेवाला दोष देऊ नका. दोन्ही फांद्याचा झाला एक जीव, दोन्ही फांद्याचा झाला एक जीव, त्यांच्या खाली उभा महादेव, त्यांच्या खाली म महादेव. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष देऊ नका, महादेवाला दोष देऊ नका. दास भाविक आलो तुझ्या चरणी, दास दास भाविक आलो तुझ्या चरणी, तुझे गुणगान लागो आमच्या ध्यानी, तुझे गुणगान लागो आमच्या ध्यानी. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष देऊ नका, महादेवाला दोष देऊ नका, माझ्या देवाला दोष देऊ नका.